वर सातारा पसष्ट किलो सुवर्ण पदकाची मानकरी अडसष्ट किलो नित्याचेस दोन खेळाडून अडुसष्ट दुलरी पचाळीस मयुरी तालुक्या कोल्हापूर आणि कामिनी अहमदनगर अर्जुन शिंदे उदय

स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस भव्य दिव्य आयोजन या भव्य सोहळ्याचं आपल्या उदगीरच्या नगरीमध्ये क्रीडा आणि संस्कृतीचं माहेरघर घर असलेली आपली उदगीर नगरी या उदगीर नगरीमध्ये होता हा भव्य दिव्य सोहळा या आज आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचं दर्शन बनवणारी महाराष्ट्राची लोक परंपरेची महाराणी नागरी आपल्यासाठी इथे असणार आहे त्यासोबतच प्रसिद्ध सेलिब्रिटी गायिका श्रावण महाजन यांचं सादरीकरण असणार आहे आणि त्यासोबतच सादरीकरण आपल्या महाराष्ट्रीय लोकपरंपरेला परंपरेला मानाचा मुजरा अशा सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी आणि त्यासोबतच क्रीडांची ही परवणी सो आपण सगळ्यांनी so, तिथे साथ असूयात आणि आपल्या क्रीडा प्रेमींना आपण प्रोत्साहनाचा हात देऊयात तेजस मोरे चालू लाभ जय पाटील सोलापूर दोन्ही पैलवानांनी तयारी करून आखाड्या बाजूला राहा कास्टूम परिधान करून वैभव रुपनवर सांगली लाल कास्टूम ज्ञानेश्वर ने पाटील कोल्हापूर निळा कास्टूम दोन्ही पैलवानांनी तयारीला लागा चालू कुस्ती लागेल ब्रांच झालेल्या कुस्तीमध्ये मयुरी सौक्य कोल्हापूर